सर्वात आधी मी एक महाराष्ट्रातला आहे, त्यामुळे मला महाराष्ट्रात राहण्याचा आणि मराठी भाषा बोलण्याचा मला गर्व आहे. माझी मेंटॅलिटी खूप डेव्हलप आहे आणि मी संपूर्ण सुधारलेला माणूस आहे, सुशिक्षित माणूस आहे. त्यामुळे मला माझी मेंटॅलिटी मॅच करण्यासाठी कोणाशीही तुलना करावी लागत नाही. हे सगळं जे बोलतो आहे मी ते निक्की तांबोळीला बोलतो आहे, हे लक्षात ठेवा. कारण निक्की तांबोळीने आज जे बिग बॉसला स्टेटमेंट दिलेलं आहे ते स्टेटमेंटचा मी सर्वप्रथम निषेध करतो. तांबोळीने जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते अत्यंत शर्मनाक स्टेटमेंट आहे महाराष्ट्रातील लोकांसाठी. निक्की तांबोळीने बिग बॉसला बोललेलं आहे की बिग बॉस म्हणून मी महाराष्ट्राच्या बिग बॉसमध्ये येत नव्हते, कारण इकडच्या लोकांची मेंटॅलिटी मॅच नाही होणार, तसे कंटेस्टंट घरामध्ये येणार नाही. म्हणजे जे लोक बिग बॉसच्या घरात आहेत त्यांच्याकडे मेंटॅलिटी नाही आहे. जे लोक महाराष्ट्रातील आर्टिस्ट आहेत किंवा कलाकार आहेत किंवा मराठी बिग बॉस आहे त्यांची मेंटॅलिटी मॅच नाही होत तिच्याबरोबर. नक्की निक्की तांबोळीला झालं आहे तरी काय, स्वतः महाराष्ट्राचीच आहे आणि अशी वक्तव्य करताना तिला शरम येत नाही का? हा माझा सवाल आहे आजच्या रिव्ह्यूसाठी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजचा एपिसोड खरंच रंजक होता, कारण आर्याने जे आहे ते निक्की तांबोळी आणि अरबाजचा गेम प्लॅन एक्सपोज केलेला आहे आणि आर्या आणि निक्की तांबोळी जे आहे यांच्यामध्ये जो वाद झालेला आहे तो वाद खरंच इंटरेस्टिंग होता. आजच्या एपिसोडमध्ये स्पष्टपणे दिसलेलं आहे की निक्की तांबोळीचं जे शेपूट आहे ती जान्हवी किल्लेकर आहे आणि अरबाजच्या कुशीत जाऊन जो आहे तो वैभव बसलेला आहे. त्यालाच आपण पाहिलं की सूरजला काही लोक हे समजवत आहेत की भाऊ आता काहीतरी करायची वेळ आलेली आहे, तू कर, बोल, असा शांत शांत राहिला तर तुला ते लोक घराच्या बाहेर काढतील. सूरज बोलला मी जसं आहे तसं बोलू ना इकडे. पॅडी कांबळे बोलला, अभिजित बोलला जसं आहे तसाच वाग. आणि मग भाऊनी काय केलं, डायरेक्ट निक्कीशीच पंगा घेतला. काय झालं, त्याच्यासमोर निक्की जी आहे ती बेडवरती बसली, त्याला कारण भेटलं, त्यांनी जाऊन वर्षाताईला पिन मारली. वर्षाताई बोलली की हे बघ, तू निक्कीच्या समोरच ह्या सगळ्या मला गोष्टी बोल, आणि त्यांनी जी आहे ती स्पष्टपणे गोष्ट बोलली. निक्कीला खरं तर पश्चाताप होता ती तिकडे बसलेली, कारण आता लोक घरामध्ये केऑस करणार. पश्चाताप या गोष्टीसाठी होता मित्रांनो, कारण निक्कीने स्वतः या गोष्टीचा इश्यू केला होता. वर्षाताईने ज्यावेळेस रूल तोडला होता त्याचा तिने इश्यू केला की तुमच्यामुळे मला जे आहे ते खाली झोपायला लागतंय, तुम्ही असं केलं, तुम्ही टंगड्यावर करून झोपला, अमुक केलं तमुक केलं. पण बोलण्याच्या ओघामध्ये का होईना ही तिकडे जाऊन बसली ना आणि तिचा खरा चेहरा समोर आल्यानंतर तरीसुद्धा आपली चूक मान्य करायची नाही आहे, तरीसुद्धा उद्धटसारखे उत्तरं द्यायची आहेत. मग काय झालं, मी बसली तर तुम्ही पण बसला होता. मग जर का वर्षाताईने आता किती सामंजस्यपणाने तुला ती गोष्ट समजवली की तू असं नव्हतं करायला पाहिजे, त्यावेळेस माझ्याशी असा वाद नव्हता घालायला पाहिजे, तरीही बाई त्या वादाच्याच मूडमध्ये होती. ॲक्च्युली काय झालं आहे की निक्की तांबोळीला असं झालेलं आहे की मी म्हणजेच बिग बॉस आहे आणि मी इकडे जे करते ते सगळं ओके आहे.
माझ्यासारखं इकडं कोणीच नाही. त्या ज्या कॉम्प्लेक्समध्ये आहे ना निक्की तांबोळी, तो कॉम्प्लेक्स लवकरच दूर होणार आहे, कारण घरामधले सिच्युएशन बदलायला लागलेले आहेत. आज ज्या पद्धतीने सूरज चव्हाणनी छोटासा आवाज उचलला तसा जो आवाज आहे बाकी लोकंसुद्धा उचलायला लागलेले आहेत. अरबाज आणि निक्कीबद्दल बोलायला सुरुवात केली आहे की हे दोघं डॉमिनेट पर्सनॅलिटी आहे आणि हे दोघं घर चालवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि बोलतोय कोण हे सगळ्या गोष्टी, तर आर्या बोलतीये, त्यानंतर निखिल बोलतोय, त्यानंतर योगिता बोलते, ह्या सगळ्या गोष्टी बोलत आहे. आर्याने तर स्पष्ट सांगितलं त्याला डिसिजन मेकिंगमध्ये घेत नाही. काय मित्रांनो, खरंय, आर्याचा कन्सर्न खरा आहे, कारण ही लोकं जे आहेत ती अजिबात सुद्धा जे आहे बाकी त्यांच्या मित्रांना डिसिजन मेकिंगमध्ये घेत नाही. निक्की आणि अरबाज जो आहे ना, डायरेक्ट तो डिसिजन लोकांवरती लादला जातोय. अरबाजने तर छोटा पुढारीला शिवी दिली आणि छोटा पुढारीला या गोष्टीचं वाईट वाटलं तरी सुद्धा हा छोटा पुदिना जो आहे तो अरबाजपाशी जाऊन बसतोय. या छोटा पुदिन्याला हे समजत नाहीये की बाबा हा अरबाज त्याला असा भिरकीसारखा उचलेल आणि भिरकीसारखा फेकून देईल. अरबाजची शिवी खातात घरामध्ये छोटे पुदानी, मला अजिबात समजत नाही का शिवी सहन करायची अरबाजची. छोटा पुदिन्याने जो डिसिजन घेतला तो घेतला. छोटा पुदिना जो आहे पुरुषोत्तमकडे जाऊन रडतोय की बाबा अरबाजने मला शिवी दिली आणि सगळे माझ्या अंगावरती तुटून पडले. बाई, तू ज्या पद्धतीने आता अरबाजला बोलला ना की तू असं कसं काय बोलला, मला अशी कशी काय शिवी दिली, तर तो म्हणतो मी रागात होता. अरे मग तू रागात असला तर काही करशील, उद्या मारशील पण. छोटा पुदिना तुला चालेल का हे त्याने मारलेलं चालेल का? छोटा पुदिनाला हे चालेल का की अरबाजने त्याला मारलं का? तर अरबाज रागामध्ये होता. छोटा पुदिना तुला हे समजायला हवं की हा तुला डॉमिनेट करतोय. जेवढा ग्रुप आहे त्या ग्रुपला निक्की आणि अरबाज डॉमिनेट करत आहेत. वैभव तर त्या अरबाजच्या कुशीत जाऊन बसलेला आहे. नंतर काय गोष्टी क्लिअर करताय तुम्ही, हा ग्रुप तो ग्रुप. अरे समोरच्या ग्रुपने अजून खेळायला सुरुवात नाही केली तवर तुमच्या ग्रुपचे 12 वाजलेत. ॲक्च्युली त्या ग्रुपमध्ये जे जेन्युन लोक आहेत ती कोण आहेत माहिती आहे तुम्हाला? त्या ग्रुपमध्ये निक्की, अरबाज, जान्हवी आणि वैभव ही चारच लोक आहेत. बाकी लोक जे आहेत ते सगळे तळ्यात मळ्यात आहेत. बाकी लोकांना त्यांचा गेम अजिबात सुद्धा आवडत नाहीये, पण त्यांच्याकडे पर्याय नसल्यामुळे ते त्यांना गोड बोलत आहेत. आणि काही लोकांचा तर हा समज झाला आहे की बाबा अरबाज आणि निक्की जे आहेत त्यांच्याशी आपण गोड बोललो तर ते आपल्याला नॉमिनेशनपासून वाचवतील. हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे आणि तो गैरसमज जो आहे तो आर्याने सुद्धा बोलून दाखवला. निखिलला सगळं समजावून सांगत होती, योगिताला सुद्धा सगळं समजून सांगत होती. काय विषय दोस्तो, आर्याने स्पष्ट सांगितलं की निखिल असं वाटायला लागलं की बाबा मी जी TRP देते ती चांगली असो किंवा वाईट असो, त्यामुळे मला बाहेर दाखवणार, काही चुकीचं नाही आहे. आर्याने परफेक्ट ओळखलं की ठीक आहे, निखिलला जास्त फुटेज मिळतंय. त्या पुढे हे पण म्हणाली, लोकांना असं वाटेल की बाबा ही वाईट परफॉर्म करते पण ठीक आहे, पण ही घरातून बाहेर गेली तर काय व्हायचं, घरामध्ये कोण परफॉर्म करणार? आणि हाच प्रश्न बऱ्याच माझ्या सबस्क्रायबरला पडला होता, बऱ्याच माझ्या मित्रमंडळींना पडला होता की अरे निक्की घरातून बाहेर गेली की काय होणार, ती आहे म्हणून थोडंफार तर केवास होत आहे. आता आर्या आली ना, आता आर्या आली ना, आर्याने निक्कीची जागा घ्यायला चालू केली, तिने आता केऑस करायला चालू केली आणि काय कडक जे आहे तिने अटॅक केलेला आहे, एक नंबर अटॅक झालेला आहे. या सगळ्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, आता सगळ्या मिक्स व्हायला लागलेल्या आहेत. म्हणजे निक्की आणि अरबाजला वाटायला लागले की ते खूप महान आहेत आणि आर्याला असं वाटायला लागलं की मी जाऊन त्यांची कधी वाट लावते. याआधी आर्याने वाट लावायच्या आधी सुद्धा निक्कीने परत एकदा वर्षाताईला त्रास द्यायला सुरुवात केली. म्हणजे वर्षाताई झोपताना त्यांचं अंथरूण खेचत होती, त्यानंतर बाथरूममध्ये वर्षाताईची सगळेजण टिंगलटवाळी करत होती, बाई ग बाई ग ह्या गोष्टी चालल्या होत्या. आणि मला खरंच खरंच तिथले आतले जे लोक आहेत त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे भाई, ज्यावेळेस ती आर्या भांडायला गेली त्यावेळेस तुम्ही सगळे तिचं भांडण सोडवायला गेला, पण वर्षाताई ज्यावेळेस निक्कीला भांडत असते किंवा त्यांच्या दोघीमध्ये जो केऑस होत असतो तो केऑस पाहिल्यानंतर तुम्हाला असं एकदाही वाटलं नाही की बाबा जाऊन ती भांडणं शांत करावी, जाऊन ती सोडवावी? सगळे असे रिॲक्ट करतात की जसं ही भांडणं 100 वर्षापासून सुरू आहेत. अरे पहिल्याच दिवशी निक्कीने एवढा अपमान केला वर्षाताईंचा, त्यावेळेस तुम्ही मध्ये का पडले नाही? का पडले नाही? मला असं वाटतं ना घरातील लोक पण ना सोयीनुसार रिॲक्ट करतात. आज ती आर्या रिॲक्ट करतोय तर बरेच लोक पॅडी कांबळे गेला तिच्या गालावर मारतोय, बेटा नाही बेटा नाही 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 भांडायचं नाही. पण हेच वर्षाताई ज्यावेळेस भांडते, निक्की तिला घाणघाण बोलते, त्यावेळेस मध्ये नाही पडत. याच्यामुळेच निक्कीसारख्या माणसाचं फावलं जात आहे मित्रांनो. त्यानंतर सगळ्यात मोठा जो इश्यू झाला तो इश्यू असा होता की अरबाज आणि हा जो आहे निक्की वगैरे सगळे किचनमध्ये होते आणि त्याने टोमॅटोचं दिल बनवलं. म्हणजे अरबाजवरती काय वेळ आली बघा की त्याची बाहेर गर्लफ्रेंड असताना निक्कीसाठी त्यांनी टोमॅटोचं दिल बनवलं. बिचारी कोकण हॉटेल गर्ल स्वयंपाक बनवत होते, तो बोलला की तू माझं अर्धच काळीज जे आहे किंवा अर्ध दिल जे आहे ते उचललं आणि शिजायला टाकलेलं आहे. त्यानंतर ते म्हणले असं काही नाही, मी आता तुझं पूर्ण टाकते, नाही ते करपवेल. तर ही गोष्ट होती. तर निक्कीने तिकडे टोमणे मारायला चालू केले. टोमणे काय मारत होते निक्की की काही लोक जळतात आहे आमच्यावरती, काही लोकांच्या मनामध्ये आहे. तर ती बोलली मी अजिबात नाही जळत आहे. मग निक्की कोकण हाटेच्या तोंडावरती कोणाला टोमणे मारत होती? जर का ते कोकण हाटेंना टोमणे नव्हते मारत तर कोणाला मारत होती? हा प्रश्न आहे ना मित्रांनो. जर का तिला टोमणे मारायचे होते तर ती दुसरीकडे मारू शकली असती ना. तिला कोकण हॉटेलबद्दलच बोलायचं होतं आणि ही एवढी घाबरट आहे. ज्यावेळेस कोकण हॉटेल किचनमध्ये होती त्यावेळेस तिची जाऊन माफी मागते की मी गेमसाठी सगळ्या गोष्टी केल्या आणि मी गेमसाठी असं सगळं केलं. अरे जर का तू गेमसाठी केलंयस ना मग कशाला माफी मागते, कशाला तिला सांगते की मी गेमसाठी तुला अडवायला आली? ती बोलणारच ना, तुझ्या संस्कारावरती ती बोलणारच. त्यानंतर ज्या पद्धतीने टोमणे मारल्यावरती ती बोलणार ना की ठीक आहे तुमचं जे काय चाललंय ते महाराष्ट्राच्या जनतेला नाही आवडणार, काय चुकीचं बोलली, नाहीच आवडत आहे. तुम्ही विचार करा मित्रांनो, ज्या मुलाची बाहेर गर्लफ्रेंड आहे तो मुलगा एका मुलीवरती लाईन मारतोय आणि ती मुलगी त्याला एंटरटेन करते. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का की एका मुलीबरोबर अफेअर चालू असताना दुसऱ्या मुलीला एंटरटेन करणं ही संस्कृती आहे का? खरं सांगा तुम्ही, मी काय वेगळा प्रश्न नाही विचारत आहे तुम्हाला. आहे का अशी संस्कृती? नाही ना संस्कृती. मग या गोष्टीचा राग का आला? आता आर्या खूप वेळापासून तिने राग कंट्रोल केला होता, तिकडे आली आणि तिने विचारलं काय झालं बाबा का? मग ती थोडं बोलली की बाबा शांत व्हा, भांडू नका.
हा वैभव आला आणि मध्ये पडला डायरेक्ट. वैभव येऊन म्हणतो की तू का बोलती, तू का बोलती. अरे वैभव तू का बोलतो भाई? तू ना अरबाच्या कुशीत जाऊन बस ना भाई, तुला दुसरं काय येत नाहीये. तुला समजतंय का काय करतोय ते? हा आर्या जर का मध्ये पडून भांडणं सोडवायचा प्रयत्न करत होती तर तू काय करत होता भाई? ऍक्च्युली आर्या भांडणं सोडवाय नव्हती आली, ती भांडायलाच आली होती, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण जशी आर्यामध्ये पडली तसं वैभव पण नाही मध्ये पडला ना. जर का कोकण हॉटेल गडच्या बाजूने आर्या उभी राहिली तर हा कोणाच्या बाजूने उभा राहिला वैभव? तू पण तुझ्या मित्रांसाठीच आला ना तिकडे भाई. जर का तू मैत्री आणि मी तुला नॉमिनेशन मधून वाचवलं ह्या जर का गोष्टी तुम्ही बोलून दाखवत असेल तर बिग बॉस काय तुमच्या घरचा खेळ आहे? नॉमिनेशन मधून वाचून तुम्ही काय उपकार केले का? तुमचं डील झालं होतं भाई, डील, आणि डीलमध्ये तुम्ही वाचवलं. आणि हे काय पहिलंच नॉमिनेशन आहे का बे घरामध्ये? याच्यानंतर काही नॉमिनेशन होणार नाही का? हा काय सांगता तुम्ही आम्ही वाचवलं, आम्ही काय, तुम्ही काय बिग बॉस आहे का? हा का तुम्ही महाराष्ट्राची जनता आहे? नॉमिनेट केलं म्हणजे घरातून बाहेर गेला का कंटेस्टंट? आहे ते आर्याची फॅन फॉलोइंग आहे, ती नाही बाहेर जाणार. आणि हे निक्की तांबोळी संस्काराविषयी तू बोलायचं नाही. हा नाही संस्कार, संस्कार कळतं का? बेसिक कळतं का? संस्कार शब्दाचा अर्थ तरी कळतो का तुला? जर का खरंच संस्कार ही गोष्ट तुला माहीत असती तर तू वर्षाताईसारख्या सिनियर व्यक्तीला अशी भाषा नसती वापरली. जर का तुला खरंच संस्कार ही गोष्ट माहीत असती तर महाराष्ट्रातील लोकांना जे आहे ते ब्लेम नसतं केलं. काय स्टेटमेंट आहे? काय स्टेटमेंट आहे की बिग बॉस म्हणून मी बिग बॉसच्या घरात येत नव्हती कारण इकडच्या लोकांची मेंटॅलिटी मॅच होणार नाही. म्हणजे काय तुला खूप जास्त डोकं आहे का? याला अतिशहानपणा म्हणतात. तू काय महाराष्ट्राच्या लोकांची मेंटॅलिटी काढते निक्की तांबोळी? तुझी मेंटॅलिटी काय दिसली ना आम्हाला? सीझन 14 मध्ये सुद्धा तू अफेअर करत होती, सीझन आता Bigg Boss marathi 5 मध्ये पण अफेअर करत होती आणि तू लोकांची मेंटॅलिटी काढते का? हा मेंटॅलिटी काढते, ही काय तुझी मेंटॅलिटी आहे? तुला ना माणसाशी बोलायची अक्कल आहे ना कुठल्या गोष्टी करायची अक्कल आहे. उद्धटपणे बोलणे, एखाद्याला डिस्रिस्पेक्ट करणे, घरामध्ये अफेअर्स करणे, खोटी नाटे एखाद्याचा वापर करून घेणे, हे तुझे संस्कार. संस्काराच्या गोष्टी तू काय करते? शोभतही नाही संस्काराच्या गोष्टी तुझ्या तोंडात निक्की तांबोळी. महाराष्ट्राच्या जनतेला ब्लेम करण्याची तुझी आहे का ताकद तेवढी निक्की तांबोळी? या गोष्टीचा निषेध करतोय मी. Bigg Boss Marathi Season 5च्या घरात या गोष्टीचा निषेध व्हायलाच हवा की या बाईने महाराष्ट्रातील लोकांची मेंटॅलिटी काढलेली आहे. म्हणजे घरामध्ये आलेले contestant Paddy Kamble, Dhananjay, Konkan hearted girl, Vaibhav Chavan, बाकी सगळे जे कंटेस्टंट आहे यांची मेंटॅलिटी निक्की तांबोळीशी मॅच होत नाही. काय आपण जे आहे भारतात राहत नाही, भारताच्या बाहेर राहतो आणि निक्की तांबोळी एकटीच भारतामध्ये राहते. कसल्या मेंटॅलिटीची गोष्ट करते? महाराष्ट्रातील लोक कुठं पोहोचलेले आहेत आज? कुठल्या क्षेत्रात नाहीत महाराष्ट्रातील लोक? सचिन तेंडुलकर महाराष्ट्राचा, रोहित शर्मा महाराष्ट्राचा, क्रिकेटमध्ये आहेत, सिनेमामध्ये Ritesh Deshmukh ह्या शोचे होस्ट, त्यांनी हिंदीमध्ये निक्की तांबोळीपेक्षा हजार पटीने नाव कमवलेले, ते महाराष्ट्राचे आहेत. महेश मांजरेकर महाराष्ट्राचे आहेत. हा स्वतः अभिजित सावंत त्यांनी हिंदीमध्ये किती तर भारी भारी गाणी म्हटलेले आहेत. हिंदीचा इंडियन आयडल विजेता आहे, तो पण महाराष्ट्रातला आहे.
राहुल वैद्य जो बिग बॉसच्या फिनालेला उभा होता तो सुद्धा महाराष्ट्रातला आहे. अजून किती नावं घ्यायची आपण, कुठल्या क्षेत्रातली घ्यायची नाही सांगा. काय बोलते निक्की तांबोळी, शोभण्यासारखी गोष्ट ही. महाराष्ट्रातील लोकांनी खूप सारे पराक्रम केलेले आहेत आणि ते पुढे आलेले आहेत. त्यांची मेंटॅलिटी तुझ्यापेक्षा चांगली आहे म्हणून ते एवढ्या वरती आहेत आणि तुझी मेंटॅलिटी एवढी वाईट आहे म्हणून तू खतरो के खिलाडीमधून पहिल्या आठवड्यात बाहेर पडली. हिंदी बिग बॉस नंतर तुला दुसरं काम मिळालं नाही आणि आता तुला मराठी बिग बॉसमध्ये येऊन काम करायला लागतंय. आम्ही महाराष्ट्र तुला काम देतोय, आता त्या कामाची तरी रिस्पेक्ट करायला शिक निक्की तांबोळी. उगं उचललं तोंड काही बोलायचं, उगं उचललं तोंड काही बोलायचं. आणि राहिला गेमचा विषय, तर काय हे तुझे जे चार टुकार जे गेम आहेत ना, जान्हवी, अरबाज आणि वैभव चव्हाण आणि बाकीचे सगळे लोक आहेत ना, यांचा टुकारच गेम आहे. तुमचा ग्रुप सुद्धा स्ट्रॉंग नाही आहे. तुमच्या ग्रुपमधली सगळी लोक ऑलमोस्ट फुटलेले आहेत. फक्त निक्कीचं शेपूट, जान्हवी किल्लेकर आणि अरबाच्या कुशीत बसलेला वैभव, ही चारच लोक तुमचे आहेत, बाकी लोक तुमच्या बरोबर नाही आहेत. आणि आर्यानी जो स्टँड घेतला तिने का नाही स्टँड घ्यायचा? तिला तुम्ही कोणत्या डिसिजनमध्ये इन्व्हॉल्व केलेलं नाही केलं, कोणत्या डिसिजनमध्ये इन्व्हॉल्व नाही केलं, तर का तिने तुमच्याबरोबर स्टँड घ्यायचा? जर का तिला असं वाटतंय तुम्ही तिला डॉमिनेट करता तर तिने का ग्रुप नाही सोडायचा? तुमची मैत्री म्हणजे काय की तुम्ही म्हणाल तिने तसं ऐकायचं असं नाही ना. जान्हवी किल्लेकर सारखं सगळ्याच गोष्टी सगळ्याच लोकांना जमत नाही ना. जान्हवी किल्लेकर काय सांगते? जान्हवी किल्लेकर म्हणते त्यांनी तुला वाचवलं, त्यांनी तुला वाचवलं. अरे वाचवलं म्हणजे काय उपकार केले का? बिग बॉसचा तो फॉर्मॅट आहे, कुणी कोणाला तर नॉमिनेट करणार, कुणी कोणाला तर वाचवणार. बरं नॉमिनेट झालं म्हणजे काय घराच्या बाहेर पडलं असं थोडी असतं. या आठवड्यात तर इलेक्शन पण होणार नाही असं समजतंय. म्हणजे ही जी मेंटॅलिटी करून ठेवली ना घरामध्ये की बाबा निक्की आहे तरच वाचवेल आणि अरबाज आहे तरच वाचवेल, अरबाज हा बैलबुद्धी आहे आणि निक्कीची रिस्पेक्ट आता माझ्या मनामध्ये राहिलेली नाही, कारण तिने महाराष्ट्राच्या लोकांची डिसरिस्पेक्ट केलेली आहे. त्यामुळे निक्कीबद्दल ना मी आता इथून पुढे तर माझ्या मनामध्ये रिस्पेक्ट ठेवेल असं वाटत नाही. त्यानंतर मित्रांनो आपण पाहिलं आर्याचं एवढं सगळं भांडण झालं. त्यानंतर आर्या जे आहे ते सगळ्यांना एकत्र करून आपला ग्रुप बनला पाहिजे, असं झालं तसं झालं पाहिजे, हे झालं पाहिजे. हो आर्या शांत हो बेटा, शांत हो, ठीक आहे, कळतंय मला सगळं, तुझ्या भावना पोचतात आहे की ग्रुप बनला पाहिजे, काय केलं पाहिजे, पण तू कोणाकडे जाते ग्रुपचं सांगायला? तू या लोकांमध्ये होती आतापर्यंत? होती का आतापर्यंत या लोकांमध्ये? नव्हती ना. मग त्या लोकांनी तुझ्यावर का विश्वास ठेवायचा? तू कधी येणार आणि उठणार आणि ह्या लोकांना म्हणणार चलो हम ग्रुप बनाते हैं. समोरचे काय पागल बसलेत का बे? कसे काय येतील आणि ग्रुप बनवतील तुझ्या बरोबर? हा थोडा तरी टाइम घे. आत्ताच भांडणं केलेत ना, लोकांना असं वाटेल ना तुझी ती स्ट्रॅटर्जी आहे की यांच्याबरोबर भांडायचं आणि इकडे येऊन ग्रुप करायचा. पॅडी कांबळे बरोबर बोलले की हा जे आहे मला जासूस वाटायला लागली. काय चुकीचं बोलले ते? काय चुकीचं नाही ना बोलले, कारण तू ज्या गोष्टी आणि ज्या पद्धतीने करत गेली त्या गोष्टी अंगावरती येणार आहे. योगितापाशी पण गेली तू, तिकडेही जाऊन रडायला लागली. योगिता म्हणते ठीक आहे तू रडते खरं, पण तू त्यावेळेस मला वाचवलं नाही. खरं आहे ना, मुद्दा तर येणार ना. ज्या वेळेस तू भांडते या लोकांशी आणि डायरेक्ट ग्रुप बनवायला जाते तेव्हा समोरचे लोक सुद्धा तुझ्यावर डायरेक्ट का विश्वास ठेवायचा त्यांनी? नाही ठेवणार ना. वेळ घे, थोडंसं कूल डाऊन हो. जर का वेळ घेतला तर तुला त्या गोष्टी सगळ्या मिळतील जे तुला करायचं आहे ते.
मात्र गोष्ट आहे, सूरज चव्हाण आणि आर्या जे आहे यांनी जो आहे तो स्टँड एकदम परफेक्ट घेतलेला आहे. सूरज चव्हाणनी थोडंसं बोलायला सुरुवात केली, पण निक्कीनं जे आहे ते बिचाऱ्याला गप्प केलं. म्हणून जे आहे बिग बॉसने बोलवलं सूरज चव्हाणला कन्फेशन रूममध्ये. त्या कन्फेशन रूममध्ये गेल्यानंतर भाई एकदम पेटलेला आहे, महादेवाचं नाव घेतलेलं आहे आणि गोलीगत सुरुवात केलेली आहे. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने निक्कीला त्यांनी बोलला सूरज चव्हाण की भाई निक्की तू बसली होती, तुझ्यामुळे आम्हाला भोगायला लागतं, हे अडकत अडकत नसतं बोलायचं बाळा, डायरेक्ट गोलीगत झटका द्यायचा असतो तिला ना, तिच्या भाषेत समजायचं असतं. आणि मला खात्री आहे भाई तू बोलणार, बिग बॉसने तुला आता मन मोकळं केलं ना तुझ्यापाशी, तू बोलणार, सगळ्यांशी नडणार आणि सगळ्यांची वाट लावणार. आणि हे लोक जे आहेत ते वैभव, अरबाज आणि निक्की जे म्हणतात की अति शहाणपणा करतोय, त्याला समजत नाही कोणाशी कसं वागायचं, काय केलं तुम्ही त्याच्यासाठी, काय केलं? जर का तुम्ही एवढेच असता ना वैभव साहेब, तर तुम्ही वाचवलं असता नॉमिनेशनमधून सूरजला. वाचवलं का तुम्ही नॉमिनेशनमधून सूरजला? नाही वाचवलं ना. मग आता त्याच्या चांगल्या वाईटच्या गोष्टी करण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये. हा, तुम्हाला पण माहिती आहे ना, तुमच्याच गावचा आहे ना तो, बारामतीचाच आहे सूरज, वैभव चव्हाण तुमच्याच गावचा आहे. मग तुमच्या गावचा असणारा माणूस आहे त्याला तुम्ही अशा डिसरिस्पेक्टपणे वागवणार? वाचवायचं होतं ना, निक्की म्हणत होती ना वाचवा, वाचवलं का नाही ना? आणि निक्की काय चॅलेंज देते, मी फुटली तर मी असे करेन तसे करेन. अरे सगळ्याला बोलता येतं रे, पण काही गोष्टी अशा असतात ना त्या न बोललेल्याच बऱ्या असतात. निक्की मॅडम, आपल्याला असं वाटतंय की सध्या आपल्यावरती कॅमेरे आहेत, पण ते आता पलटी झालेली आहे. आर्याने फुटेज घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता उद्या परवा बघा काय राडा होणार आहे. फक्त काय होणार आहे मित्रांनो, मी तुम्हाला ऑलरेडी सांगून ठेवतोय की आता हे जे कुशीत बसलेला माणूस आहे वैभव चव्हाण आणि जे निक्कीचं शेपूट आहे जान्हवी किल्लेकर, हे लोक पेटणार आहेत. हे उगाच पेटणार आहेत, हे कोणावे भडकणार आहे. जसं आज वैभव जो आहे आर्यावर भडकला, तसं उद्या जे आहे ना हे शेपूट जे आहे ते शेपूटसुद्धा गोंधळ करायला सुरुवात करणार आहे. पण या गोंधळाला भुरळून जाऊ नका, ह्यांचं जे फ्रस्ट्रेशन आहे, फ्रस्ट्रेशन ते निघणार आहे. मला असं वाटतंय की सगळ्यात जास्त वॅम्प दिसायला लागलेले आहेत याच्यामध्ये निक्की तांबोळी, अरबाज, जान्हवी आणि वैभव सगळ्यात जास्त व्यायाम दिसायला लागलेले आहेत. ग्रुपच्या विषयी डिस्कशन चालू होतं, त्यामध्ये अंकिता होती, डीपी होती, योगिता होता, पुरुषोत्तम होता, हे ना सगळे ग्रुपबद्दल बोलत होते. आणि ॲक्च्युली यांनी जे आहे ते अभिजित सावंतवरती प्रश्न उचललेला आहे. ॲक्च्युली अभिजित सावंतला यांच्याच ग्रुपमध्ये यायचं आहे, पण थोडंसं कन्फ्यूज आहे. किंवा जो निखिल जो आहे तो निखिलसुद्धा लावा लावा करणारा माणूस आहे. याच्यामध्ये ना तळ्यात मळ्यात असणाऱ्या लोकांची नावं सांगतो मी. तळ्यात मळ्यात असणारे निखिल आणि अभिजित सावंत आहे. ही लोकं आहेत ना कुठंच नाही आहेत सध्या, इकडे नाही आणि तिकडे नाही, पण थोड्या दिवसात इकडे शिफ्ट होतील. छोटा पुदिना आहे, त्यांना अजिबात अक्कल नाही आहे. छोटा पुदिनाला समजणार नाही की कुठं जावं काय करावं, हेही त्याला समजत नाही आहे. आता हे ग्रुपचं डिस्कशन कुठपर्यंत पुढे पोहोचतोय आणि घरामध्ये दोन ग्रुप होतात का आणि बिग बॉस हे ग्रुप बनवायला यशस्वी होतात का, हे सुद्धा पाहणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. तर असा होता ओव्हरऑल एपिसोड. तुम्हाला कसा वाटला आजचा एपिसोड मला कमेंटमध्ये सांगा. आणि सूरज चव्हाणचं जे वादळ आहे ते वादळ लवकरच यावं ही अपेक्षा आपण करूया. आणि आजच्या एपिसोडमध्ये इथे थांबूया. एखादी गोष्ट मिस झाली असेल तर मनापासून माफी मागतो. भेटूया उद्याच्या रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कारण बिग बॉसच्या अशा छान छान अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आता इथेच थांबूया. भारत माता की जय.